नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, लोकजनतामध्ये आपलं स्वागत आहे. कालच आपण अ, अ, कवटळी हद्दीमध्ये असणाऱ्या वन विभाग क्षेत्रामध्ये आलो होतो आणि वृत्तांकन केलं होतं की येथे काही एन पी इन्फ्रा कंपनी आणि त्याचा ठेकेदार मॅनेजर प्रजापती हे बेकायदेशीररित्या, अवैधरित्या अ, या ठिकाणी गौ गौण खनिजाचं उत्खनन करत होते, ते आपण पाहिलेलं आहे. आणि या ठिकाणी अ, पोकलेन होते, त्यांची वाहनं सुद्धा उभा होती. आपण बघत आहे किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, गौण खनिजाचं उत्खनन केलेलं आहे. अवैधरित्या हे अ, या ठिकाणून अ, व- वन विभागाच्या हद्दीतून, वन विभागामधून, क्षेत्रामधून अ, त्याची वाहतूक होत होती. आपण पाहत आहे किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, वन विभागाचं अ, नुकसान झालेलं आहे. तरी वन विभाग याच्याकडे डोळे झाक करून उभा होते, याच्याकडे अ, कुठल्याही प्रकारे लक्ष देत नव्हते. परंतु काल आपण वृत्तांकन केल्यानंतर हे वन विभाग अ, जागे झाले आणि त्यांनी अ, कारवाईला सुरुवात केली. त्याच अगोदर अ, अ, श्रीकांत पाटील तहसीलदार इंदापूरचे, त्यांनी या ठिकाणी अ, येऊन पंचनामा केला होता आणि पंचनामा करून अ, त्यांची सुनावणी सुद्धा ठेवली होती. आणि त्या सुनावणीमध्ये ते अ, आम्ही अ, त्यांना अ, अ, दंडच करणार आहे अशाही प्रकारचं त्यांना आश्वासन दिलेलं होतं. आणि अ, सुनावणी चालू असताना हा एन पी इन्फ्रा कंपनी आणि अ, त्याचा मॅनेजर प्रजापती जर याचं अ, बेकायदेशीररित्या तरीही उत्खनन ग गौण खनिजाचं उत्खनन चालू ठेवलं होतं. हे धाडस येतं कुठून, अशा प्रकारचे अ, धाडस करतात कुठून, हे पाहणे हे महत्त्वाचे ठरणार आहे. या ठिकाणी आपण बघत आहात की अ, वन विभाग जागं होऊन अ, लोकजनता न्यूजचा इम्पॅक्ट असा पडलेला आहे की त्यांनी या ठिकाणी अ, रस्ते सुद्धा बंद केलेले आहे बेकायदेशीरपणे. यामधून वन विभागानं अ, मधून जे वाहतूक होत होती बेकायदेशीररित्या त्याचे अ, रस्ते सुद्धा त्यांना बंद केलेले आहे. आपण पाहत आहात येथे पूर्णपणे अ, वाहतूक त्यांची अ, बंद करण्याचा त्यांचा मार्ग आहे. पूर्णपणे ते अ, ओ- खोदलेला आहे त्यांनी आणि अ, वाहनांना अ, येणा येण्यासाठी आता मार्ग त्यांना ठेवलेला नाही. त्यामुळे आपण पाहत आहेत अ, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, वन विभागाचं अ, नुकसान झालेलं आहे. काही दिवसापूर्वीच अ, अशा वाहतुकीमुळे, बेकायदेशीर मुरुम वाहतुकीमुळे अ, येत या वन विभागातील हरणाचा धडकून मृत्यू झाला होता. त्याचे फुटेज सुद्धा आपल्याकडे आहेत. असे बेकायदेशीरपणे कृत्य होत असेल तरी प्रशासन या याकडे जर डोळे झाक करत असेल तर यापेक्षा दुर्दैवी काय म्हणावं लागेल. आणि असा हे हे- अशी ही एन पी इन्फ्रा कंपनी आणि त्याचा जो पती आहे तो INDAPUR तालुक्याचा जावई असल्यागतच वावरत आहे असंही म्हणायला काय वावगं ठरणार नाही. कारण त्याच्यावरती एवढे अ, वारंवार गंभीर आरोप होत्यात, वारंवार त्याच्या चुका दिसून येतात, तरी प्रशासन का गप्प बसतं? पोलीस प्रशासन असो, अ, वन विभागाचा तर कारभार सगळ्यांना ठाऊकच आहे, परंतु अ, काही अ, ठिकाणी पोलीस प्रशासन अ, सुद्धा अ, त्याच्याकडे सहानुभूती नजरेनं का बघतो हे प- पाहणे महत्त्वाचं आहे. कारण आमचे काही सहकारी वृत्तांकन करायला आल्यानंतर अ, त्याने अ, तो प्रजापती ठेकेदार आहे, त्याने स्वतःच्या मोबाईलवरून पी एस I Kokane साहेब यांना अ, फोन लावला आणि अ, त्याच्या कॉन्फरन्सवर घेऊन त्या पत्रकारांना अ, अ, रोखण्याचं काम त्यांना करायला लावलं. म्हणजे अ, हे- अ, या प्रजापतीला ताकद कुठून येते हे आपल्याला ब- अ, बघणं महत्त्वाचे ठरणार आहे. कारण असा तो जागेवर बसून अशाच अ, मोठमोठ्या अधिकाऱ्यांना जर फोन लावत असेल तर खरोखरच त्याच्या पाठीमागे कुठली तर प्रबळ शक्ती अ, त्याच्या पाठीमागे असल्याशिवाय तो एवढं धाडस करणार नाही. आणि आपण पाहत आहात या ठिकाणी सध्या तरी तात्पुरती का म्हणा या, सध्या तरी कारवाई त्यांच्यावर झालेली आहे. अ, तहसीलदार साहेबांची सुनावणी चालू असताना सुद्धा त्यांनी मुरुम वाहतूक बेकायदेशीररित्या मुरुम वाहतूक चालू ठेवलेले होते आणि ते कशामुळे चालू होते हे अ, प्रबळ शक्ती त्यांच्या पाठीमागे असल्याशिवाय हे होणं होऊ शकत नाही. पण आपण पाहत आहे सध्या तरी त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. अ, आपण अ, अजून अ, या ठिकाणी त्यांच्या वाहनावरती आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यावरती अ, रस्ता बंद केला, अ, वाहतूक बंद केली हे झालं, परंतु त्यांच्या वाहनावरती काय कारवाई केली? या ठिकाणी दोन दिवस पोकलेन लावून होता, तो पोकलेन अ, इथून घेऊन गेले गाडीत भरून, तरी अ, त्या पोकलेनवरती कारवाई झाली नाही, त्यांच्या हायवा गाडीवरती कारवाई झाली नाही. हे कशामुळं हे पाहणे सुद्धा आपल्याला अ, महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचे आपण अ, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडे जाऊन तहसीलदार असतील, वन विभागाचे अधिकारी सूर्यवंशी साहेब असतील आणि अ, न, पोलीस प्रशासन अधिकारी अ, सूर्यकांत कोकणे साहेब असतील, त्यांच्याकडूनही आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण इथंच थांबूया. धन्यवाद.